आज आपण स्पोर्ट्स इंजुरी बद्दल बोलूयात. हॅलो, मी Dr Santosh Teli, consultant orthopedic surgeon, sports injury specialist and athlete. Sports injuries म्हणजे इंजुरीज स्पोर्ट्समन, ॲथलीट लोकांमध्ये आणि जे कोणी एक्सरसाइज करत असताना जे इंजुरीज होतात मसल्सला, बोन्सला, लिगामेंट्सला, ह्या इंजुरीजला स्पोर्ट्स इंजुरीज म्हटले जातात. आता विशेषतः स्पोर्ट्स इंजुरीज दोन टाईपचे असतात, Acute injuries आणि हे क्रोनिक इंजुरीज असतात. Acute इंजुरीजचे एक्झाम्पल सांगायला गेले तर फ्रॅक्चर्स असतात आपल्या गुडघ्यांचे सांधे जे असतात शोल्डर्समध्ये, नंतर अँकलमध्ये असतात. तसेच लिगामेंट इंजुरीज असतात, जे गुडघ्यांमधले वेगवेगळे लिगामेंट्स असतात, ACL झालं, PCL झालं, मेनिस्कस झालं. शोल्डर्समध्ये रोटेटर कफ इंजुरीज असतात, AC joint dislocations असतो आणि मसल स्पाझम्स होऊन जातात. Acute बॅक स्पाझम होऊ शकतो. नंतर विप्लॅश इंजुरीज जे आपले मणक्यांमध्ये सडन नेक मुवमेंट झाल्यामुळे सुद्धा होतात. क्रोनिक इंजुरीज मध्ये टेंडेनायटिस हा एक प्रकार असतो, जे स्मॉल लिगामेंट्स असतात, स्मॉल टेंडन्सला होऊन जातो, जसं आपण ॲकिलिस टेंडेनायटिस म्हणतो अँकलमध्ये, बर्सायटिस म्हणतो, नंतर टेनिस एल्बो आहे, फ्रोझन शोल्डर असतो, हे सगळे प्रकार असतात त्याच्यामध्ये. तर इन्व्हेस्टिगेशन जर बोलायला गेलं तर हे बेसिकली एक्सरेज करतो, अल्ट्रासाऊंड असतात, पुढे जाऊन CT आणि MRIs लागतात. तर मेन ट्रीटमेंट ह्याच्यामध्ये चार गोष्टी आहेत. राईस रेजिम ज्याला म्हणतो आपण, आर म्हणजे रेस्ट देतो आपण त्या इंजर्ड पार्टला, नंतर बर्फाचा शेक देतो ज्याला आपण आईस कॉम्प्रेशन म्हणतो, सी म्हणजे कॉम्प्रेशन बँडेज जे आपण क्रेप बँडेज आणि ह्या गोष्टी यूज करतो, आणि ई इलिव्हेशन ज्याच्यात जो अफेक्टेड पार्ट असतो तो उंचावर ठेवला जातो जेणेकरून ती सूज कमी होऊन जाते. आजच्या ह्या ह्याच्यात इंजुरीज मध्ये कोणाला कुठलाही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्लीज तुम्ही क्वेश्चन करा, आम्ही लवकरात लवकर ह्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करू.